नमस्कार मित्र हो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आणि pik vima योजनेचे पैसे नेमके कुठे गेले हा प्रश्न आता प्रत्येक शेतकऱ्यांना पडलेला आहे. कारण नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 31 मार्च पूर्वी वितरित केला जाणार होता. या संदर्भातील माहिती जी आहे ती मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आलेली होती. त्याचबरोबर पीक विम्यासाठी देखील शासनाकडून 2555 कोटी रुपयाचा निधी जो आहे तो संबंधित पीक विमा कंपन्यांना वितरित केलेला होता आणि 31 मार्च पूर्वी pik vima देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल अशा प्रकारची माहिती राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्याकडून देण्यात आलेली होती. पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ना पीक विम्याचे पैसे जमा झाले ना नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जमा झाला. त्यामुळे शेतकऱ्यांना आता प्रश्न पडलेला आहे की खरंच नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आपल्याला मिळणार आहे का, त्याचबरोबर पीक विम्याचे पैसे देखील आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का? तर मित्र हो, काळजी करू नका, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यासाठी शासनाने जे काही 2169 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे हा निधी संबंधित बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. पण मार्च एंडिंग असल्यामुळे नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जो आहे तो बँकेकडून आपल्या खात्यामध्ये वितरित केला गेलेला नाही. FTO आपला जो काही जनरेट झालेला होता तो FTO आता रिजेक्ट झालेला आहे. त्यामुळे आता बँकेकडून आपला नवीन FTO जो आहे तो जनरेट केला जाईल आणि प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता 2000 रुपये येत्या 3 ते 4 दिवसामध्ये जमा केले जातील. त्याचप्रमाणे मित्र हो, पीक विमाचे पैसे देखील जे काही 22, 23 आणि 24 च्या पीक विम्याचे पैसे 2555 कोटी रुपये संबंधित पीक विमा कंपन्यांना वितरित केलेले होते. त्या पीक विमा कंपन्यांकडून देखील त्या त्या शेतकऱ्यांना जे काही पीक विम्यासाठी पात्र शेतकरी आहेत त्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pik vima वितरित केला जावा अशा प्रकारचे आदेश शासनाकडून देण्यात आलेले होते. पण मार्च एंडिंग असल्यामुळे पीक विमा कंपन्यांकडून देखील ट्रान्झॅक्शन जे आहेत ते पूर्ण केले गेलेले नाहीत. त्यामुळे पीक विमाचे पैसे देखील येत्या 3 ते 4 दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे काळजी करू नका. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता 2000 रुपये, त्याचबरोबर पीक विम्याचे पैसे देखील येत्या 3 ते 4 दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये जमा होतील. पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेत जी काही नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची रक्कम असू दे किंवा पीक विम्याची रक्कम असू दे ही वेळेवरती जमा करण्यात आली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणामध्ये शासनाविरुद्ध रोष केला जात आहे. मित्रो, या संदर्भात पुढील जी काही नवीन माहिती येईल, जी काही नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त ही अपडेट माहिती त्यांच्यापर्यंत पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.